आढळराव दादांकडनं काही चुकीचे स्टेटमेंट गेले होते काही समाजाबद्दल. आता कुठला तरी मुद्दा उचलला पाहिजे, कुठला तरी मुद्दा त्यांच्या माथी मारला पाहिजे. मदत केली असं नाही, पण ज्यावेळेस मला अटक झाली त्यावेळेस ते मला भेटायला आले, म्हणजे हे होत राहतं, काळजी घ्या. पण राजसाहेबांनी सुद्धा मला जाहीर सभेत बिचाऱ्यांनी सांगितलं होतं की चांगला बोलतो, चांगला आहेस, तुला मदत करतो मी, तू काळजी करू नकोस. मला राष्ट्रवादीने टाकला असं म्हणणं नाही माझं, पण राष्ट्रवादी काँग्रेसने माझा राजीनामा घेतला. कशाचा? मला पक्षातून काढून टाकलं.
आपण पुन्हा लोकसभेकडे येऊया. तुम्ही आढळराव पाटलांचा पराभव केला, अमोल कोल्हे निवडून आले. मात्र अमोल कोल्हे यांनी तुमचं प्रचाराच्या वेळेस काहीतरी खटकलं होतं आणि दोन तीन दिवस तुम्ही त्या दोन हजार एकोणीसच्या प्रचारात गायब झालेला होता दोन तीन दिवस. ही वस्तुस्थिती होती. काय होतं अमोल कोल्हे झालं तुमचं?
नाही, अमोल कोल्हेचं माझं काहीच झालं नाही. मी एकोणीसला त्यांच्या सभा दुसरीकडे होत्या तरी मी सभा सगळीकडे घेतल्या, कारण मी लोकांच्यात गेलेलो होतो.
बरं, ओके,
कदाचित ह्या सगळ्या घटना घडत असताना ते ज्यावेळेस माझ्यावरती अशा पद्धतीत, आणि त्यांचा माझा कधी संपर्क व्हायचाच नाही, रोज प्रचारामध्ये सगळे एकत्र, त्यांच्या भूमिका मांडण्याचा प्रयत्न मी हमेशा केला.
बरं, ओके, बरं,
कारण आढळराव आढळराव दादांकडनं काही चुकीचे स्टेटमेंट गेले होते काही समाजाबद्दल.
बरं,
आता कुठला तरी मुद्दा उचलला पाहिजे, कुठला तरी मुद्दा त्यांच्या माथी मारला पाहिजे.
हो,
कारण एखाद्याला जर राजकारणामध्ये आता यश संपादन करायचं असेल तर छोटे छोटे बारकावे लक्षात ठेवून ते काय बोलले, काय नाही बोलले, त्यांना आम्ही कशी मदत केली, कशी त्यांची हत्तीहून मिरवणूक काढली, त्यांची कामं आम्ही केलीच कार्यकर्ता म्हणून नक्की केली.
बरोबर, ओके. पण आणि आता असंही बोलत की याच आढळरावाने तुम्हाला आता तुरुंगातनं सुटण्यासाठी मदत केली अशी पण चर्चा आहे.
मदत केली असं नाही, पण ज्यावेळेस मला अटक झाली त्यावेळेस ते मला भेटायला आले, म्हणजे हे होत राहतं, काळजी घ्या.
बरं, बरं,
हा जो शब्द आहे ना त्यांचा, तो एक राजकीयकर्त्याच्या पलीकडे आहे.
हा,
तो आर्टिफिशियल आहे, नॅचरल आहे, तो भाग वेगळा आहे.
बरं,
पण ज्यावेळेस एखादा माणूस येऊन आपली जर आस्तेवाईकपणे चौकशी करणार असेल तर मग ॲज अ ह्युमॅनिटी, म्हणजे आपण सुद्धा माणूस म्हणून त्या घटनेकडे पाहिलं पाहिजे.
ओके,
मी तुरुंगातून बाहेर पडल्याच्या नंतर किती व्यस्त असेल मला माहीत नाही, पण त्यांचा मला फोन आला की तुम्ही बाहेर आलात, काळजी घ्या, व्यवस्थित राहा.
बरं, बरं, ओके,
याच्यापुढं मला वाटत नाही की अजून काय मदत करावी, पण त्यांनी जी मदत करायची मॉरली सपोर्ट हा मात्र त्यांनी मला त्या ठिकाणी दिला.
बरं, हो.
ही वस्तुस्थिती आहे.
तुम्ही आता जेव्हा तुरुंगातून सुटून आल्यानंतर तुम्ही आता पुन्हा भाष्य असं करता की मी लोकसभेला उभा राहणारच, हे कशाच्या विश्वासावर, कशाच्या आधारावर तुम्ही हे करताय?
मी दोन हजार एकोणीसला पाहिलं ना लोकांचं जे प्रेम होतं, आता त्यावेळेस राजसाहेबांनी पण थोडंसं की मला निवडणूक लढवायची नाही म्हणून नंतर जाहीर केलं, काय राजकीय स्थित्यंतर असेल, पण राजसाहेबांनी सुद्धा मला जाहीर सभेत बिचाऱ्यांनी सांगितलं होतं की चांगला बोलतो, चांगला आहेस, तुला मदत करतो मी, तू काळजी करू नकोस. शेवट राज ठाकरे साहेबांना नावं ठेवणारे खूप लोक आहेत आणि त्यांच्या सभा घेण्यासाठी हे रात्रीचे त्यांच्या दारात तिथं बसत होते, हे काही नवीन नाही.
तुम्ही पाहिलं,
कारण मागच्या वेळेस त्यांची राजसाहेबांची सगळ्यांच्या यांच्याबरोबर होते, त्यावेळेस सगळे राजसाहेबांच्या तिथं असे बसायचे रात्रीचे की राजसाहेब मला एक सभा द्या ना तुमची.
बरोबर,
बोलताना काय बोलतात ते, रात्रीचे उठतात का आणि त्यांना दिवस कळतो का आणि ते अमकं कळतं का. पण ज्यावेळेस त्यांची गरज लागते ना ते प्रत्येकाला त्यांची गरज लागते, पण माणसं दाखवीत नाही. आज मोदी साहेबांना सुद्धा कॅम्पेनिंग केलं किंवा हे केलं, पण पहिलं गुजरातचा दौरा करून मोदी साहेबांना मोठं करणारं कुणी असेल ना तर ते राज ठाकरे आहेत. जसं इंदिरा गांधींनी आणीबाणी लावल्याच्या नंतर बाळासाहेब ठाकरेंनी जी भूमिका घेतली ना, ही एक स्त्री आहे, गुण काय असेल ते मला माहीत नाही, पण मी त्यांना सपोर्ट करणार. त्याची किंमत त्यांना मोजायला लागली, पण तंतोतंत गुण बाळासाहेब ठाकरेंचे ते राज ठाकरेंच्यामध्ये आणि पाहिले.
पण तुम्ही हा पण तुम्ही लोकसभेत आता कशाच्या आधारावर भाष्य करता की लढून आहात म्हणून?
नाही, माझा संपर्क आहे कुठे साहेब, माझा काय कुणाच्या, हे बघा, आमच्या इथनं संभाजी भुजबळ होते, संभाजी भुजबळनी भाजपचे काही सुद्धा नसताना अस्तित्व त्यावेळेस निवडणूक लढवली, साधा कार्यकर्ता, परंतु चांगली मतं त्यांना पडली. पराभव हा महत्त्वाचा नाही, पण लढण्याची हिंमत तुमची असली पाहिजे. आणि मी तर काय सगळ्या जिल्ह्यामध्ये फिरतोय, पंधरा वर्ष पंच्याहत्तर जिल्हा परिषद सदस्य धरले तरी साधारण हे तीन वर्षाचे सदस्य कमीत कमी दोनशे ते सव्वा दोनशे जिल्हा परिषद सदस्य, एक तुमचं बॉन्डिंग होतं. आणि मला वाटत नाही की प्रत्येक पक्षातला नेता त्या जिल्हा परिषद सदस्यांना न्याय देऊ शकतो राजकीय. त्याच्यामुळं काही रिटायर झालेले म्हणजे काही एक्स झाले असतील, ती माणसं सातत्याने संपर्कामध्ये आहे आणि ती नेहमी मदत करतात. एखादा यावेळेस जिल्हा परिषद सदस्य झाला म्हणजे त्याच्या मागची माणसं जात नाही असं काही नाही. लोकशाही प्रक्रियेमध्ये जर निवडणुकीला सामोरं नाही गेला म्हणजे त्यांच्याकडे माणसं नाही असं समजायचं कारण नाही.
तुमचा पक्ष कोणता असेल की आता तो राष्ट्रवादी काँग्रेसनं तुम्हाला आतमध्ये टाकला असं तुमचं म्हणणं आहे, आता तुमचं भाजप, तुम्ही आधी भाजपमध्ये होताच, राजसाहेबांनी तुमचं चांगलं, तुमच्या पुढे पर्याय कोणता आहे?
कुठे साहेब की मला राष्ट्रवादीने टाकला असं म्हणणं नाही माझं, पण राष्ट्रवादी काँग्रेसने माझा राजीनामा घेतला. कशाचा? मला पक्षातून काढून टाकलं, अटक केल्याच्यानंतर.
काढून टाकलं तुम्हाला अटक केलेलं
म्हणजे आज बा नव नवाब मलिक आतमध्ये, अनिल देशमुख आतमध्ये होते, छगन भुजबळ साहेब होते, ही सगळी मंडळी होती.
हो.
पण त्यांच्यामुळे एवढा पक्ष डॅमेज नाही झाला, फक्त मंगलदास बांदलमुळे इतका पक्ष डॅमेज झाला की राज्यामध्ये त्यांना सगळेजण प्रश्न विचारायला लागले की मंगलदास बांदलला तुम्ही कसं काय ठेवलं, कसं काय ठेवलं, कसं काय ठेवलं.
तुम्हाला लगेच
त्याच्यामुळं पक्षाची छबी खराब न होता त्यांनी पटकन मला काढून टाकलं. म्हणजे बघा, ह्या नेत्यांपेक्षा मी किती मोठा नेता आहे. त्याच्यामुळं त्यांनी मला टाकलं हे मला म्हणायचं नाही, पण त्यांचा प्रेम किंवा त्यांचं असणारं प्रेम हे मी सगळं जवळून पाहिलं. कारण ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना मी विदाऊट कमिटमेंट तुम्हाला मदत केली आणि असे काही प्रसंग आल्याच्यानंतर मी जर तुम्हाला विचारू शकलो की तुम्ही दिलेली कमिटमेंट तुम्ही का पाळू शकत नाही, तर तुम्ही म्हणला की होच मंगलदास मंगलदास बांदल. त्याचं आज आपण बोलू शकत नाही. म्हणजे आज अमोल कोल्हे आपण जवळून पाहिलं, अमोल कोल्हे आता चार वर्षाचा पिरियड कदाचित होऊन गेला असेल. अमोल कोल्हे नेहमी म्हणतात की राज्य खासदारांनी संसदेत बोलायचं असतं, खासदारांनी काय दहाव्याला यायचं असतं का? पण ते दहाव्याला बी येतात. आणि संसदेत सुद्धा तीनशे सत्तर कलम ज्यावेळेस याचं काढले काश्मीरचं, त्यावेळेस त्यांनी मतदानाला ते सुद्धा हजर होते. त्यांचं रेकॉर्ड मी काढून आणलं की कसं मतदान केलं त्यांनी, कारण एवढी त्यांना चिंता असते की त्यांनी भूमिका केली ना राजांची, पण भूमिका करणारे तसे वागत नाहीत. कारण आपल्याला एक माहिती बा, संत तुकाराम पिक्चर निघाला होता, चित्रपट निघाला होता, आणि त्याच्याप्रती विष्णुपंत पोगणीसांनी भूमिका केली होती तुकारामांची.
तर पण तुकारामाची भूमिका त्यांनी केल्याच्या नंतर ती एवढा चित्रपट चालला, प्रचंड पैसे मिळले. त्यावेळी ते डायरेक्टर त्यांच्याकडे गेले की म्हणले विष्णुपंत हे पैसे घ्या तुम्ही, हे घ्या म्हणले पहिले.
जादा पैसे घ्या.
तर ते म्हणले की नको पैसे. त्यांना वाटलं की हा पैसे आपल्याला पैसे जास्त मिळणार आहे, निर्मात्याला वाटलं म्हणून तो पैसे घेत नाही, अजून जास्त पैसे पाहिजे, म्हणून ते अधिकचे पैसे घेऊन गेले की पंत हे पैसे घ्या. त्यावेळी त्यांनी एवढं सांगितलं की तत्कालीन परिस्थितीमध्ये तुकाराम महाराजांचा फोटो कोणाच्या घरामध्ये नाही आहे, आता माझे फोटो लावतायत, अरे ह्याच्या पलीकडे काय प्रसिद्धी असू शकते? म्हणजे तुकाराम महाराज जर मला मानत असतील तर मला तुमचे पैसे नको. हा राजांचा प्रताप आपण जवळून पाहिला, छत्रपतींचा इतिहास आणि अहो नखं गेले, डोळे गेले, फार त्यांच्या सळ्यांनी डोळे काढले. साहेब चिमटा जर घेतला तर आपल्याला घाईघाई आपण राहू शकत नाही. भूमिका करणारा भूमिकेशी समरस कधी होत नाही, कारण त्याला माहिती आहे एखादा अभिनेता आहे ना फक्त एक भूमिका करू शकतो पण तो निभावू शकत नाही.
अच्छा.